महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील मनसर या छोट्याशा गावात पुरातत्वशास्त्रज्ञांना प्राचीन अवशेषांचा एक अद्भुत साठा सापडला आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने ASI दिलेल्या माहितीनुसार मनसर हे सुमारे 200 इसवी सन पूर्व ते 700 इसवी सन या काळात वैकटक राजवंशाची राजधानी होते. येथील उत्खननातून बौद्ध आणि शैव संस्कृतींचे अनेक थर उजेडात आले आहेत, जे इतिहासाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतात. MNS 1 या ठिकाणी एका मोठ्या किल्लेदार बौद्ध मठाचे अवशेष सापडले आहेत. इथे सातवाहन काळातील मातीची भांडी, धातूच्या वस्तू आणि नाणी बनवण्याचे साचेही मिळाले आहेत. ASIच्या मते प्रवरसेन द्वितीयच्या काळात या बौद्ध मठात काही बदल केले गेले होते. काही जणांनी केवळ बौद्ध अवशेषच सापडल्याचा दावा केला असला तरी मिळालेल्या पुराव्यांनी हा दावा खोडून काढला आहे. तर MNS 2 येथे एक तारकाकार शिवमंदिर सापडले आहे, जे भाजलेल्या विटांनी बांधले होते. इथे शिवलिंग कोसळलेल्या अवस्थेत सापडले असून आत आणि बाहेर सुंदर कोरीव काम आणि चुना प्लास्टरचे अवशेष आहेत. हे मंदिर गुप्त वैकटक काळातील कलाशैलीशी मिळते जुळते असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. MNS 3, ज्याला हिडिंबा टेकडी म्हणतात, तिथे गोलाकार आणि चौकाकार खोल्यांसोबत लिंगांचे अवशेष सापडले आहेत. वैकटक राजवंशानंतर बौद्धांनी इथे एक स्तूप बांधला होता. या उत्खननात चुना वापरून बनवलेल्या मानवी मॉडेलद्वारे प्रतिकात्मक मानवी बलिदानाचा दुर्मिळ पुरावा, तसेच शिव, पार्वती आणि शिवगणांची सुंदर शिल्पेही मिळाली आहेत, जी वैकटक कलेचे उत्तम उदाहरण आहेत. ASIच्या मते मनसर हे एकेकाळी व्यापार, राजकारण आणि धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र होते. 1994 ते 2008 पर्यंत झालेल्या उत्खननात 2700हून अधिक प्राचीन वस्तू आणि हिंदू देवी देवतांच्या मूर्ती सापडल्या आहेत. 1600 वर्षांपूर्वी इथे मोठी वस्ती होती, याचा अंदाज या अवशेषांवरून येतो. या शोधामुळे बौद्ध आणि शैव संस्कृतींच्या परस्पर संबंधावर नवा प्रकाश पडला आहे. काही जणांनी ASIवर इतिहासात फेरफार केल्याचा आरोप केला असला तरी ASIने सत्यता मांडण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट केले आहे. मनसरला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा उत्तम काळ आहे. मनसर तलाव आणि वन्यजीव अभयारण्य ही जवळची इतर आकर्षक ठिकाणे आहेत. मनसरचे हे प्राचीन रहस्य आता इतिहासप्रेमींसाठी एक नवे आकर्षण बनले आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.